काही. अरे माय बापाने जन्म दिला रे जाण ठेव तू काही रे वेड्या, बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही, बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही रे वेड्या, बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही.
बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही, बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही रे वेड्या, बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही.
हे बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही, बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही, बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही.
बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही, बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही रे वेड्या, बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही.
बघा महाराज, गाताना सगळे आईचे गुणगान गातात.
हा हा
माय थोर माय श्रेष्ठ का, तर तिनं जन्म दिला, नऊ महिने पोटात वागवलं, तिनं दुधाचा पाहणा पाजला म्हणून माय श्रेष्ठ.
हा हा हा
बापासाठी कोणी गात नाही, बापासाठी गायलं पाहिजे, बापासाठी गायलेलं ऐकलं पाहिजे.
गायला पाहिजे म्हटले दादा. हा हा
म्हणून दादा की माय आपल्यासाठी काय करते आणि बाप आपल्यासाठी काय करतो, दोघांच्या दृष्टिकोन आहेत बघा.
काय करते म्हटले दादा?
म्हणून महाराज सांगायचं कसं, मायकडे वरी घेई मायेचा पाना देई,
हा मायकडे वर घेई मायेचा पाना देई,
मायकडे वरी घेई मायेचा पाना देई,
मायकडे वर घेई मायेचा पाना देई,
बाप होऊनीच्या तरी सुखाची सावली देई,
बाप होऊन तरी सुखाची सावली देई,
बाप होऊनीच्या तरी सुखाची सावली देई.
सुखाची सावली देई, सुखाची सावली देई.
अरे तुझ्या सुखाच्या साठी बापाने त्रास सोशिला काही, तुझ्या सुखाच्या साठी बापाने त्रास सोशिला काही रे वेड्या,
बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही, बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही रे वेड्या, बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही.
बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही, बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही, बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही.
ए बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही, बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही रे वेड्या, बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही.
बघा महाराज, रस्त्यांना जर कधी माय बापन त्यांचं लेकरू जात असलं तर त्या लेकरांना त्या माईला म्हणावं, या आई मला उचलून घेना.
आहा हा
त्या आईनं काय करावं, बाळाला उचलावून कडावर घ्यावं. आईनं कडावर का घ्यावं, तर आईचा दृष्टिकोन काय असतो, मी जितकं आज जग पाहू शकते तितकं जग माझ्या बाळाला पाहता यावं, म्हणून ते माईनं काय करावं, ते बाळ उचला उचलावं आणि कडावर घ्यावं. तेच बाळ जर बापाला म्हणलं, ओ अण्णा, ओ दादा मला कडावर घ्या ना, किंवा दादा मला उचलून घ्या ना, त्या बापानं काय करावं, ते लेकरू उचलावं आणि खांद्यावर घ्यावं. कारण बापाचा दृष्टिकोन काय असतो, मी आयुष्यात जितकं जग बघितलं नाही त्याच्यापेक्षा जास्त जग माझ्या मुलांना बघितलं पाहिजे. म्हणून दादा माय काय असते आणि बाप काय असतो सांगितलं पाहिजे. माय जमिनीची माया, बापा बाळाची छाया.
बाळाची छाया बाबा बाळाची छाया,
माय जमिनीची माया, बापा बाळाची छाया.
बाबा बाळाची छाया, बाबा बाळाची छाया.
माया सून बापा विना सारा जन्म जाईल वाया.
सर जन्म जाईल वाया, सर जन्म जाईल वाया,
माया सून बापा विना सारा जन्म जाईल वाया.
सर जन्म जाईल वाया, सर जन्म जाईल वाया.
अरे तुझ्या सुखाच्या साठी बापाने त्रास सोशिला काही, तुझ्या जीवाच्या साठी बापाने त्रास सोशिला काही रे वेड्या.
बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही, बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही रे वेड्या, बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही.
ए बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही, बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही रे वेड्या, बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही.
ए बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही, बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही रे वेड्या, बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही.
म्हणून महाराज मायबाप हे आपल्या आयुष्यातले असे दोन घटक असतात
आहा.
का आपण ज्याला निस्वार्थ म्हणू शकतोय. पाठचा भाऊ राहू द्या, पोटचे पोरं राहून द्या, सोबतचे बायको राहून द्या, आपण मरून गेल्यानंतर सगळे वाटून खाणारे. पण मायबाप केवळ असे असतात का आपल्यासाठी कमवून ठेवतात आणि स्वतःचं जीवन आपल्यासाठी व्यसतात. म्हणून दादा ज्याच्या घरात मायबाप आहेत तो सगळ्यात श्रीमंत माणूस आहे आजचा. तुमच्याकडे किती धन दौलत, गाडी घोडी बंगला, पैसा अडका किती असला सगळं नाशिवंत आहे. जोपर्यंत ज्याच्या घरात मायबाप बसलेले आहेत, लुळे असो पांगळे असो आंधळे असो, पण ज्याच्या घरात मायबाप आहेत जगातला सगळ्यात श्रीमंत व्यक्ती तो असतो. ते म्हणतात ना, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. म्हणून दादा त्या मायबापाची किमया जाणली पाहिजे, त्यांनी आपल्याला जन्म दिला, त्यांची जाण ठेवता आली पाहिजे. म्हणून दादा सांगायचं काय, जोवरी आहे रे माय बाप, घे करून त्यांची सेवा.
करून त्यांची सेवा, घे करून त्यांची सेवा.
जोवरी आहे रे माय बाप, घे करून त्यांची सेवा.
घे करून त्यांची सेवा, घे करून त्यांची सेवा.
माय बाप गेल्यावरती कोणाच्या तोंडाकडे पावा.
कोणाच्या तोंडाकडे पावा, कोणाच्या तोंडाकडे पावा.
माय बाप गेल्यावरती कोणाच्या तोंडाकडे पावा.
कोणाच्या तोंडाकडे पावा, कोणाच्या तोंडाकडे पावा.
अरे तुझ्या जीवाच्या साठी बापाने त्रास सोशिला काही, तुझ्या सुखाच्या साठी रे त्याने त्रास सोशिला काही रे वेड्या.
बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही, बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही रे वेड्या, बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही.
ए बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही, बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही रे वेड्या, बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही.
ए बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही, बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही रे वेड्या, बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही.
म्हणून दादा त्या माय बापाच्या पोटी जन्म घ्यावा, पण त्या माय बापाचं जीवन सार्थक करता यावा. नाही तर माय बापानं पोरग जन्माला घालावा, बाहेर शाळेत शिकावा, पोरानं बायको घ्यावा, बाहेर राहावा, मायबाप मेले का मौतीलाच डायरेक्ट घरी यावा, असं नको. मायबापाचं जीवन सार्थकी लावणारा पोरगा पाहिजे. पुंडलिका सारखा त्या आईच्या पोटी जन्माला यावा, मायबाप तागड्यात घेऊन तीर्थाला घेऊन जावा, श्रावण बाळासारखा पुंडलिका सारखा जन्माला यावा. आईबापाची सेवा करता करता त्यानं देव बाजूला ठेवावा. जसा अंजनीच्या पोटी हनुमान जन्माला यावा, तसा प्रत्येक माईच्या पोटी एक लाल जन्माला यावा. म्हणून दादा हे गाणं गातो मी, गाणं माझं स्वलिखित आहे, म्हणून पुढे सांगायचं काय, मी माझ्या मायबापाच्या पोटी जन्म घेतला, माझा जन्म सार्थकी लावला, त्यांचा बी जन्म सार्थकी लावीन, पण माझ्या मायबापाच्या पोटी मी जन्म घेतला, मला त्याचा अभिमान वाटतो. म्हणून सांगावंसं वाटतं, भैया भाऊ म्हणे देवा आता नको मला रे काही,
आता नको मला रे काही, आता नको मला रे काही,
भैया भाऊ म्हणे देवा आता नको मला रे काही,
आता नको मला रे काही, आता नको मला रे काही.
जन्माशी जाऊ द्या बाप आणि त्याच्या सोबती आई,
आणि त्याच्या सोबती आई, आणि त्याच्या सोबती आई,
जन्माशी जाऊ द्या बाप आणि त्याच्या सोबती आई.
आणि त्याच्या सोबती आई, आणि त्याच्या सोबती आई.
अरे हेची माय बाप मिळो रे मजला जन्म जन्मला काही, हेच माय बाप मिळो रे मजला जन्म जन्मला काही रे वेड्या.
विना माया साऱ्या जगामध्ये नाही, बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही रे वेड्या, बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही.
ए बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही, बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही रे वेड्या, बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही.
बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही, बापा विना माया साऱ्या जगामध्ये नाही रे वेड्या, बापा विना माया साऱ्या.